सो इथे माझ्या डाव्या साईडला तुम्ही बघितलं असेल, मी कॅमेरा थोडासा पॅन करायला सांगते, तिथे आत्ता आपण बघितलं जयंत आणि जान्हवीचा बंगला. इथे या साईडला राईट हँड साईडला बघितलं आपण गाडे पाटलांचा बंगला आणि आत्ता अगदी त्याच्या भिंतीला भिंत लागून जो बंगला आहे तो म्हणजे लक्ष्मी निवासचा बंगला. सो आत्ता तिथे जाऊया आपण.
या ज्या माहेरी येण्यासाठी मी तडफडत असते ते माहेर माझं इकडे जवळच आहे आणि आता तुम्हाला ते दिसणार आहे. आणि जे तुम्हाला दिसतं की जयंतची गाडी येऊन उभी राहते, ती या सुप्रीतीची गाडी येऊन उभी राहते आणि दुष्यंतची गाडी वगैरे येते, ती ह्या आमच्या किराणा माल दूध डेअरी समोर. त्यामुळे ही अशी इकडे समोरच त्याचा सेटअप लागलेला आहे.
घराच्या समोर दुकान आहेत ना अगदी, म्हणजे बंगल्यातनं बाहेर पडल्यानंतर इथे ही जे दुकान
काही नाहीये. <laughs> तर हे असं उभं केलेलं इथे लॉन्ड्री बिंड्री आणि बरोबर बरोबर एक्झॅक्ट आत्ता गाडीपाटलांच्या बाजूला इथे मागे माझं लक्ष्मी निवास आहे. या हे बघा, इथे आम्ही खुर्च्या टाकून बसतो.
संध्याकाळ
हो, इकडे सुद्धा आम्ही बसतो, कधी तिकडे बसतो. नाश्ता ब्रेक वगैरे लागतो तेव्हा त्या बाजूला किंवा ह्या बाजूला लावतात. मग आमचा संध्याकाळचा नाश्ता होतो. आणि अशा रीतीने तुम्ही आता लक्ष्मी निवासमध्ये येताय, जिकडे आमचं दिवस रात्र शूटिंग चालू असतं. आणि तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी
बघूया शॉट कोणाचा लागला.
कसा लागलाय तो शॉट चालू आहे आता, त्याच्यामुळे मला पटकन नाही दाखवता येणार.
ओके
थोड्याच वेळात मीनाक्षी जॉईन झाली की तुम्हाला हे घर पण दाखवेल.
ओके पण आत्ता इथे हॉलमध्ये
हा हा हॉल आहे, इथे चालू आहे आता शूटिंग आणि तिथे आमचे सर ओरडतायत आमच्यावर. <laughs>
पण आत्ता सेटिंग चालू आहे म्हणजे अजून
येऊ शकतेस पटकन. ही आमच्या भावना आणि जान्हवीची आधीची रूम. भावना नाहीये.
आता बेडवर तुम्हाला काही दिसणार नाहीये.
<laughs> तर ही भावनाची रूम दाखवलेली आहे, जिकडे ती सिद्धूला फोन करत असते वगैरे असे सीन्स चालतात. तर ही ती रूम आहे. आणि
मला या कपाटात बघायचं काय
बापरे कुछ नाही,
मोठं जे कपाट वाटतंय ते कपाट कसं आहे ते ते मला दाखवायचं होतं.
बघ काहीच नसतं आतमध्ये, ठेवलेलं असतं. आणि ज्या वेळेला सीन असतो कपाटाचा तेव्हा त्यामध्ये आम्ही काही ना काहीतरी भरून ठेवतो की मग ते
पण दिसताना असं वाटतं की आतमध्ये खूप स्पेस असेल, खूप जास्त आपल्या कपाटासारखं दिसतंय.
गंमत आहे ना नेपथ्याची. मला फार मजा येते त्या लोकांची की ते कसं बनवतात आणि काय करतात.
आणि माझ्या मते बाहेर जरा गप्पा मारूया, सर असतील तर जरा त्यांना विचारूया कोणाचा शॉट लागतोय.
नक्कीच.
तू सांगत जा आम्हाला कुठं काय आहे.
हा, तर ही हा हे आमचं बाहेरचं हॉल आहे. हा इथे आत्ता भरपूर काम चालू आहे, सगळीकडे लाइटिंग चालू आहे.
तिकडेच ना, तिकडे सगळे बसलेत तर त्यांना जस्ट एक जनरल.
इथे आतमध्ये गप्पा चालू आहेत आत्ता.
आम्हाला वाटलं सीन लागलाय, नेमकं काय?
नाही, मलाही वाटलं सीन लागलाय, सरांनी सीनसाठीच बोलावून घेतलं आणि आतमध्ये काहीतरी वेगळं चालू आहे. आमची मीनाक्षी तिथे गप्पा पण मारतीये. हे बघा, हे आमचे सर, हे आमचे सर आले उजेडात, प्रकाशात आले.
अंधारात इकडे पण दाखव ना.
हा, आणि इथे सगळे गप्पा मारत बसलेले आहेत कारण पुढच्या सीनची तयारी चालू आहे.
पण आम्हाला कळलं ऑलरेडी सीन लागलाय आणि शूट चाललंय, पण
त्यामुळे सर मी तुमच्या आवाजाला घाबरून दबकत दबकत अशी आले.
असं काही सांगू नको खोटं, इकडे घेऊन जा पुढे.
नाही बदकत, हे बाई असं चालतं आमच्या सेटवर, बदकत बदकत म्हणतो.
आजी, आजीची ओळख करून दे.
पण कोणाचा सीन लागलाय? कोणाच्या सीनची तयारी सुरू आहे?
हा सर,
आता ऑल कॉम्बिनेशन.
सगळे एकत्र आहेत. म्हणजे थोड्याच वेळात स्वातीला पण
तुम्ही मीनाक्षीलाच का बोलवून घेतलं? मग त्याच्यानंतर ती नाही आली बाहेर.
ऐक ना, माझी शाळा चालू आहे का? चल ना.
आजीने आजीने कांड केला, त्याच्यामुळे तिकडे मीनाक्षी पाहिजे ना बोला ते करायसाठी. आमच्या मीनाक्षीला एकदा हसण्याचा लूप लागला तर तो लागला, मग ती सीन सुरू असेल काही असेल, आमची मीनाक्षी कंटिन्यू हसत असते, असं आहे तिचं.
सांग बरं अक्षया.
काय शूटिंग सुरू आहे आणि अशी मजा चालू आहे आजूबाजूला. सो
आम्ही शूटिंग सुरू आहे हे कळलं आणि अचानक आम्हाला हे बघायला मिळालं, म्हणूनच आम्ही खास बघायला आलो की काय शूटिंग करताय हे बघायचं.
शूटिंग सुरू आहे म्हणजे टेक झाला आणि टेक झाल्यानंतर आम्ही आतमध्ये येऊन अशी मजा करतोय, कारण लाइटिंग सुरू आहे बाहेर.
आणि आम्ही संध्याकाळी काय खाणार याच्या गप्पा शक्यतो आम्ही मारत असतो.
सो थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत परत. दिवसभर फक्त खाण्याबद्दलच बोलत असतो. दुपारी काय खाऊया, मग चहाबरोबर काय खाऊया, मग संध्याकाळी काय खाऊया, नाश्त्यात काय असेल. सो आम्ही सगळेच फूडी असल्या कारणाने आमच्याकडे खूप खाण्याच्या गप्पा सुद्धा होतात.
आता संध्याकाळीच आपण उद्या आईस्क्रीम खाऊयात का वगैरे असं हिने आत्ता मगाशी विषय काढला होता. तर त्यामुळे अक्षया,
बेसिकली मी फूडी आहे, त्यामुळे मी सगळ्यांशी खाण्याबद्दलच बोलत असते.
आणि आणि आत्ताच आम्ही जेवल्यानंतर केक खाल्लाय, त्याच्यामुळे मस्त. हा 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 जा, जा, जा. आमच्या ताईनी, आमच्या मम्मानी केक आणला होता. कोणता ग तो ब्राह्मा? कोणता ब्राह्मा?
चॉकलेट थिओब्रोमा.
ते ब्राह्मा आम्हाला बोलता नाही, पण ते मस्त, तो कमाल होता केक.
आम्हाला बोलता येत नाही म्हणालास तू.
पण खाता येत. ब्राह्मा लागले लागले.
काय बाबांना आमच्या लागलेला आहे असा आमचा सिक्वेन्स चालू आहे. तर तरीही बाबा आमचे बोलणार आहेत. बाबा
तुषार सर, काय ठरलं? काय आजचं संध्याकाळचं प्लॅनिंग झालंय? काय खाण्याचं पुढीचं काय संध्याकाळचं प्लॅनिंग झालंय एकंदरीत?
खाण्याचं प्लॅनिंग ही सांगेल, खाण्याच्या अगोदरचं प्लॅनिंग मी करतो.
पण ओके ना, चालेल ना? ओके. सो आता टेकला सुरुवात झालेली आहे. सो इथे आतमध्ये जे बसले त्यांच्याशी थोड्या हळू आवाजात आम्ही जरा गप्पा मारतो.
टेक चालू असताना आम्ही इथे बोलत नाही, त्यामुळे जरा शांत बसूया.
बरं ठीक आहे, एक थोडासा ब्रेक घेऊया कारण बाहेर टेक चालू आहे म्हणून शूटिंग चालू आहे. सो शूटिंगला आपण डिस्टर्ब करणार नाही आहोत. सो थोडा ब्रेक घेऊया आणि पुन्हा यांच्याशी गप्पा मारूया. सो आत्ता बघितलं, छोटासा ब्रेक घेतला होता कारण शूट चालू होतं, पण आता लगेच रिझ्यूम झालंय शूट आणि आत्ता आपण किचनमध्ये आलोय. मैत्रीण आहे तुझी, इथे पुन्हा आपल्याला जॉईन होणार आहे.
येस, कारण किचन हा माझा प्रांत नाहीये. घरी असला तरी इथे नाहीये मंगलचा प्रांत. त्यामुळे मंगलला सगळं हातातोंडात देण्यासाठी आणि माहेरपण अनुभवण्यासाठी मी जिच्या हातचं जेवायला येत असते ती माझी आई आणि माझी भाऊजे दोघी काम करत असतात. त्या इथेही बघा काम करतेय. तर आता मी हिला सांगते, हिचा प्रांत असल्यामुळे किचन ही सांगेल आता आपल्या किचनबद्दल.
हो, माझ्या किचनवर माझं प्रचंड प्रेम आहे आणि ते पूर्णतः माझं व्हावं म्हणून मी सगळा हा खटाटोप करते. सो हे माझं छान किचन आहे,
छान किचन आहे,
छान स्वयंपाकघर आमचं, एवढा मोठा ओटा आणि छानशी मांडणी. इथे सगळ्या अ, अशा काय म्हणतायत जुन्या पद्धतीचं तुम्हाला हे फील देणारं. इथे पण बघा, हे खूप छान आहे सगळं, मांडणी छान आहे आणि मस्त वाटतं. इथे खूप स्पेस आहे, असं वाटतं आपल्यालाही असं किचन असावं घरी. माझ्या गावी खूप मोठी जागा आहे, तर माझं अ, मला असं वाटतं की हे सगळं बघून असंच तिथे असावं, कारण गावी मोठंच किचन लागतं, खूप मोठा परिवार असतो आपला आणि सगळेजण असतात. सो असं असं किचन माझं व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि इथे आमचे बरेच बरेच सीन असतात माझे, हर्षदा ताईचे, आणि आमचे किचनमध्येच भरपूर सीन असतात.
आता आपण किचनमध्ये आत्ता सध्या सीन न लागल्यामुळे आत्ता आपण बाहेर जातोय.
येस
एक महत्त्वाचा स्पॉट आहे ज्या दोघी मला दाखवणार आहेत, कारण आल्यावर त्यांनी मला सांगितलेलं की आमचा पहिला मेन वेळ तिथे जायचा. सो त्या स्पॉटला जाऊया आपण.
येस.
हिचं काय चाललंय
तीन घेऊन जाऊ का टोमॅटो घरी? संपलेत.
तुम्ही काही नेणार नाही असं होणारच नाही ना. <laughs> तुम्ही ते नेण्यासाठीच येता इथे, दुसरं काहीच नाही. त्या जाळ्याचा सीन वाचलाय मी मगाशी, चार बॅग घेऊन जाते ती इथनं. <laughs> सो ती आली की चार मागणं गेलो की जरा तिथे तुम्हाला विहीरही दाखवता येईल आम्हाला.
दादा? इथून जाऊया की मागच्या साईडने जाऊया, कुठून जाऊया?
हो,
टिपिकल अगदी गावासारखं वाटतंय की नाही बघा. म्हणजे मला हे याच्यासाठीच आवडलं होतं घर, की हे सगळं बघितलं इतकी मज्जा आली मला. हे असं गावी बाथरूम असतं ना, असं घराच्या बाहेर छोटंसं, तसं हे बाथरूम आहे. इथे कपडे वाळत घालायला ही जागा आहे जिथे आमची वीणा कपडे घालत असते वाळत.
वाव, हे मागचा आवार खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
छान आहे ग,
आणि सेटवर असं अजिबात मग बोर किंवा लो फील होत नाही. थोडं जरी काय असलं तर एकदम ओपन आहे.
मोकळं आहे मुळात.
हा.
हा, इथे तुम्हाला आंब्याची झाडं दिसत आहेत, तर आम्ही कैऱ्या चोरून खाणार आहोत.
हो.
तसंच आम्ही <laughs> ते जिकडे मी आम्ही तुम्ही तुम्हाला नेणार आहोत तिथे बोराची झाडं आहेत. सो आम्ही खूप, मी तरी खूप बोरं खाल्ली, परत ती वाळवली, त्याचं ते काय म्हणतात ते हे, आम्ही त्याला काय म्हणायचो, रबदुल, म्हणजे गुळात शिजवून वगैरे ते शाळेच्या बाहेर मिळतं बघ, ते मी आज बनवून आणलं होतं.
अच्छा, हा हा.
कारण मी इथनं बोरं नेऊन वाळत घातली होती आणि ते इतकं इंटरेस्टिंग झालेलं होतं.
हो, मजा आली ते खाऊन.
सो ते मजा आली खायला. सो अशा छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी आहेत तिथे.
बरं, मी महत्वाचं म्हणजे विहीर दाखवते.
हा, विहीर किती सुंदर आहे.
बघा विहीर,
जरा आतमध्ये बघूया विहिरीत किती पाणी आहे.
बघा विहिरीत काय आहे. अशी आमची विहीर आहे जिकडे आमचा हरीश आणि संतोष सीन करत असतात.
हा, म्हणजे अशी विहीर आहे जी तुम्हाला दिसते विहीर म्हणून प्रॉपर, पण आतमध्ये अ, आतमध्ये दाखवलीच नाही, म्हणजे विहिरीत काय आहे पाणी, फक्त बाहेरूनच जेवढे
ही
बाहेरून.
सीन झालेत तेवढे.
Yes yes.
Okay, आवार खूप छान आहे हा पाठचा. आता जरा पुढे जाऊया.
खूपच चांगलं आहे. हो, येस. आणि इथनंच मागच्या लेनने आपण परत मेन गेटला जातो आणि मग तिथनं बाहेर जिथे आम्ही रोज वॉक करतो
ऐक ना, हे आता इथे सगळं ठेवलंय खरं, पण मग आता आपल्याला चहा वगैरे कसं काय?
इकडे. आणि मग तसा वॉक घेतो आम्ही संध्याकाळी सीनच्या मध्ये जर वेळ असेल तर असा वॉक घेत जातो आम्ही.
हा. खूप आंब्याची झाडं आहेत तिथे.
म्हटलं ना कैऱ्या खायला या तुम्ही. <laughs> आणि छान मोहर फुटला होता झाडांना, तर कैऱ्या पण भरपूर आल्या आहेत.
हो, आत्ता बऱ्याच दिसत आहेत.
बऱ्याच आहेत, बऱ्याच. येस. इकडे आमची कॅन्टीन आहे. इथनं चहा वगैरे येतो आम्हाला.
इथे चहा वगैरे असं सगळं इकडे बनतं, चहा कॉफी.
इथे चिंचाचं पण झाड आहे बघ, चिंचा पण खाणार होत आम्ही.
केवढी चिंच लागली आहे.
तर निसर्गाच्या सानिध्यात असं आम्ही छान शूट करतो. <laughs> फक्त
आणि हा जो गेट पर्यंतचा पूर्ण रस्ता दिसतोय, थोडा पॅन करून बघा.
हा
हा.
इकडे आम्ही रोज संध्याकाळी रोज संध्याकाळी आम्ही इथे चालत असतो, वॉक घेत असतो आणि त्यामुळे आम्ही जेवण खाल्लेलं जे दिवसभर खाखा खा करत असतो ते पचवत असतो.
चालत असतो, पचवत असतो.
आणि इथे अशा आमच्या गाड्या पार्क असतात.
ओके, आणि ते बोराचं झाड कुठे आहे?
ते तिकडे
ते तिकडे आहे. खरं तर ते जाऊन बघितलं पाहिजे आता बोरं आहेत का, कारण आज ते वाळवलेली संपली आहेत ना.
आता.
तर मी आजच ठरवलं होतं एकदा जाऊन बघूया तिथे वाळलेली बोरं आहेत का.
हो, आणि पण बोरांचा सीझन असतो ना ग,
हा, हिवाळ्याच्या.
हो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये.
त्यामुळे कदाचित नसावीत आता.
हम्म.
आणि माझं ते राहूनच गेलं कारण त्या दरम्यान माझं मध्ये मध्ये शूट असायचं नसायचं, मग हे लोक मजा करायचे आणि मग त्यातनं त्यांना बोरं बिरं भरपूर मिळाली.
हम्म. हो. इथे म्हणजे इतकी की मला असं झालं नको जाऊ दे, रोजच आहे, रोजच काय घरी न्यायचं असं झालं होतं.
माझं राहून गेलं. नाही,
आणि विशेष म्हणजे गोड बोर आहेत.
हा,
कंटिन्यू म्हणजे तिथून जे सुरू झालंय ते कंटिन्यू हे आंब्याची झाडं माझ्या मते गेटपर्यंत आहेत.
गेटपर्यंत आहे आणि त्यांची आमराईच होती बहुतेक ही.
अच्छा.
हा, तिथे त्यांनी मग स्टुडिओ वगैरे केलं. बघ ना, तिथे पण छोटी छोटी आंब्याची झाडं आहेत. सो
पाठीमागे पण थोडं आणि चिंचेचं झाड आहे, बोरांची झाड, तुमची चंगळ आहे म्हणजे खाण्याची.
मज्जाच, खूपच मज्जा
रानमेवा तुम्हाला चांगलाच मिळतोय तिथे.
मिळतोय <laughs> खरंच.
नाही, आणि घरालाही गावचा फील असल्यामुळे सगळंच आम्हाला इकडे एन्जॉय करायला मिळतंय.
हम्म. हो
आणि अ, गंमत बघ ना, मुंबईसारख्या ठिकाणी राहून ठा म्हणजे आम्ही ठाण्यात शूट करतोय
हम्म.
हो
आणि ठाण्याच्या या म्हणजे मला नेहमीच असं गंमत वाटते की अ, ठाणासारख्या शहरामध्ये अशाही काही जागा आहेत ज्या अ, गावासारख्या वाटतील. हे जेव्हा मी बघितलं ते या या भागातच हे फील होतं आणि इतकं जवळ शहराच्या असूनही गावाचा फील देणारी इकडची घरं, खूप मजा येते.
हो, पण हे गावच होतं ना, ओवळा गाव, घोडबंदर रोडचे गायमुख गाव.
हो.
आता थोडं शहरीकरण जास्ती झालंय, पण हा त्यातल्या त्यात पार्ट वाचलाय. हो.
आता बोराचं झाड तुम्हाला पार लांब दिसतंय माझ्या मते तिथे, पण तिथे जायचं हे नाहीये ना आत्ता काही, सगळं
खूप लांब आहे. आता खूप ऊन आहे. हा, उगवलेलं आहे सगळं.
त्याच्या मागे जेवढी आपण इकडे आंब्याची झाडं बघतोय तिथे त्याच्या मागे पलीकडे अगदी तुम्हाला पा-, थोडासा कॅमेरा पॅन केला तर खाली लटकलेल्या कैऱ्या पण आहेत या आंब्याच्या झाडाला. सो इतक्या खाली कैऱ्या लटकतायत, तिथे बाजूला बोराचं झाड आहे. सो अशा छान वातावरणात हे लोकं शूट करतात आणि मस्त सेट सफर घडवून आणली आहे. आणि आत्ता खरं तर त्यांचा तिथे सीन लागेल म्हणून मला त्यांना लवकर, अ, निरोप द्यायचा आहे. पण मस्त तुमचा हा अख्खा सेट सफर मला घडवली आणि पाठची जागा असू दे, छोट्या छोट्या गोष्टी असू देत, त्या तुम्ही मला दाखवल्या, त्यासाठी खरं तर तुमचे खूप thank you. आणि खूप वेळात वेळ काढून एवढी सेट सफर मोठी घडवली आणि आमच्या प्रेक्षकांना दाखवली आहे की नेमकं ही सेट दिसतोय कसा आणि नेमका आहे कसा. So thank you so much.
Thank
Yes, thank you so much. आणि ह्या व्हिडिओला जसं लाईक कराल तसं सिरियलवर पण भरभरून प्रेम करा आणि रोज रात्री बघत राहा झी टी व्हीवर.
आणि तुम्हाला मंगल आणि वीणा कशा वाटतात तेही सांगा आमची या कॉमेंटमध्ये.
या कॉमेंटमध्ये, या या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये.
<laughs> आणि सिरियल नक्की बघा.
Yes yes,
तुम्हाला मजा येईल.
Thank you so much.
thank you.
Thank you Lokmat, thank you.
तुम्हाला ही सेट सफर कशी वाटली मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवा. कुठली गोष्ट, कुठली जागा तुम्हाला आवडली आहे, आणखीन कुठली जागा तुम्हाला नव्याने बघायची आहे, बघण्याची इच्छा आहे डिटेलमध्ये, हेही मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. मी पुन्हा सेटवर येईन तेव्हा नक्कीच ती जागा दाखवण्याचा प्रयत्न करेन. Thank you. Thank you.
Thank you, thank you.